जर आघाड्याची भाजी आपण मेथीची भाजी बनवून खाल्ल्यासारखी जर खाल्ली तर यामुळे वाताचे रोग ठीक होतात, पित्ताच्या समस्या ठीक होतात, पचन क्रियेच्या जेवढ्या समस्या आहेत, पचन संस्थेचे जेवढ्या विकार आहेत हे पूर्ण ठीक होतात, पोटाच्या समस्या दूर होतात. आघाडा ही वनस्पती शरीरासाठी खूप गुणकारी आहे. त्याचबरोबर ज्या लोकांना डोळ्याच्या समस्या आहेत वेगवेगळ्या, हे डोळ्याच्या समस्या असणाऱ्या लोकांनी जर आघाड्याचं पान घेतलं, तोडून स्वच्छ धुतलं, हातामध्ये असं चुरा, ह्याचा 2-2 थेंब डोळ्यामध्ये रस टाका. हा 2-2 थेंब रस डोळ्याचे भरपूर विकार ठीक करतो. आघाडीची मुळी असेल, मुळी चेचा, ह्याचा रस काढा आणि डोळ्यामध्ये 2-2 थेंब टाका, हे डोळ्याचे भरपूर व्याधी ठीक करतो. मोतीबिंदू असेल, काचबिंदू असेल, अंधत्व आलं असेल, डोळे लाल होत असतील, डोळ्याला नंबर वाढलेला असेल चष्म्याचा, अशा भरपूर व्याधी ठीक होतात आघाडीच्या पानाच्या रसाने व मुळीच्या रसाने डोळ्यात टाकले. ज्या लोकांना दमा, अस्थमा, ब्रॉन्कायटिस आहे, जुनाट व्याधी आहेत श्वसनाच्या, अशा लोकांनी 4-5 आघाडीची पानं घ्यायची, स्वच्छ धुवायची, यावर 2 काळी मिरी टाकायची, 1 चमचा मध टाकायचा किंवा काळी मिरीची पावडर जरी टाकली तरी चालेल. हा विडा बनवायचा, सकाळी उपाशी पोटी चावून खायचा.